नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जवाहरलाल नेहरू ॲल्युमिनियम रिसर्च डेव्हलपमेंट आणि डिझाईन सेंटर मार्फत नवीन भरतीची जाहिरात नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. डिटेलमध्ये माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे यानुसार जवाहरलाल नेहरू ॲल्युमिनियम रिसर्च डेव्हलपमेंट आणि डिझाईन सेंटर भरती सूचना रिक्रुटमेंट नोटीस आहे 30 एप्रिल 2024. यानुसार जे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे त्यानुसार पाहू शकता, नेम ऑफ the post आहे कॉन्ट्रॅक्च्युअल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट. ही जी आहे टेम्पररी पद्धतीने, कंत्राटी पद्धतीने भरती केली जाणार आहे. एकूण जागा एक आहे. पोस्टचं नेचर आहे टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट बेसिस, म्हणजे एक वर्षासाठी. जास्तीत जास्त वयाची पात्रता आहे 28 वर्षापर्यंत. कॉन्ट्रॅक्च्युअल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे graduate, MSc IT, computer certificate आणि फिक्स मंथली रेम्युनरेशन आहे 31,000. डिझायरेबल क्वालिफिकेशन आहे MBA with relevant 1 year experience in HR, digital leave software, admin matters and knowledge related to handling EPA portal etcetera. Exam जी आहे म्हणजे सरळ मुलाखतीचा तारीख आहे 26 एप्रिल 2024 रोजी. डेट ऑफ इंटरव्ह्यू आहे. या तारखेला जे दिलेले ॲड्रेस आहे या ॲड्रेसवर इंटरव्ह्यूसाठी हजर राहायचं आहे. पाहू शकता, bachelors accommodation can be provided in Scientist Hotel at nominal rates as per rules, subject to availability. NB, age relaxation for reserve categories will be as per government rules. Interested candidates are requested to attend the walk-in interview scheduled between 11 ते 12 hours at JNARDDC 26 April 2024 along with complete biodata, latest photograph and attested photocopies of certificate, testimonials including original for verification. The decision of director will be final all matters related to the above recruitment. Detail application format जो आहे तो देण्यात आलेला आहे. यानुसार जे आहे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिससाठीचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट या पदासाठी तुम्ही सरळ मुलाखत जी आहे 26 एप्रिल 2024 रोजी या दिवशी हजर राहू शकता दिलेल्या ॲड्रेसवर. अशा पद्धतीने या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.